मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये सर्वात महत्त्वाची अपडेट, फेब्रुवारीचा जो हप्ता आहे त्या हप्त्याची तारीख जाहीर झालेली आहे. त्यासोबत 2100 रुपयाची जी तरतूद आहे त्याचीसुद्धा महत्त्वाची बातमी आलेली. तुम्हाला 2100 रुपये ती सुद्धा मिळणार, त्याचीसुद्धा तरतूद जी आहे ते नवीन अर्थसंकल्पामध्ये केली जाणार आहे. 20 तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणारा तुमचा 8वा हप्ता जमा होणार आहे. सर्वांची जी प्रतीक्षा होती फेब्रुवारीच्या 8व्या हप्त्यात ती संपलेली आहे. लवकरच तुमच्या खात्यात एक 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणीला 1500 मिळतील आणि 2100 रुपयाची जी तरतूद आहे ती बजेटमध्ये होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे सर्व लाडक्या बहिणीला. त्यासोबत ज्या लाडक्या बहिणी आता पात्र असणार आहेत, तुम्हाला SMS आलाय का चेक करायचा, कारण अनेक लाडक्या बहिणीच्या खात्यात 2100 रुपये त्यासोबत त्यांना अपात्रतेचा SMS आलेला आहे. लाडकीला 2100 रुपयाची तरतूद केली जाणार आहे. लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी अपडेट आहे. त्यासोबत फेब्रुवारीच्या हप्त्याची सुद्धा प्रतीक्षा आता लाडक्या बहिणीची पूर्णपणे संपलेली आहे. हा व्हिडिओ सर्वांना, त्यामुळे हा व्हिडिओ सर्व लाडक्या बहिणीला शेअर करा. तुम्हाला 7वा हप्ता आलाय का त्याची सुद्धा कमेंट करा, कारण ज्यांना 7वा नाही मिळाला त्यांना 7व्यासोबत 8वा सुद्धा हप्ता मिळणार आहे. आणि तुम्हाला अपात्रतेचा SMS आलाय का त्याची सुद्धा एक कमेंट करायची आहे. त्याचबरोबर तुमचा जिल्हा कुठला आहे त्या जिल्ह्याची सुद्धा कमेंट करायची आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत तुमचा 8वा हप्ता जे आहे त्याची तरतूद केलेली आहे. त्यासोबत नवीन जो आहे नवीन अर्थसंकल्पामध्ये 2100 रुपयाची लाडक्या बहिणीला तरतूद केली जाणार आहे. जो 10वा हप्ता आहे तो तुम्हाला 2100 रुपये कंटिन्यू तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता जे पैसे तुम्हाला मिळणार आहे तो 8वा हप्ता आहे, जो 14 फेब्रुवारीपासून ते 20 फेब्रुवारी या दरम्यान सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासोबत आपला व्हॉट्सअपचा चॅनल आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, तो सुद्धा जॉईन करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. सोबत हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या सर्व ग्रुपवरती नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं असेल तर चॅनलला सुद्धा एकदा सबस्क्राईब करून द्या. लाडकीला 2100 रुपयाची तरतूद केली जाणार आहे. त्यासोबत तुमचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो 14 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारीच्या दरम्यान सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. टोटल आत्तापर्यंत 2 कोटी 41 लाख महिला आहेत, परंतु अपात्रता पडताळणी मोठ्या प्रकारात चालू आहे. विविध जिल्ह्यावाईज ही पडताळणी चालू आहे, त्याच्यामुळे ज्या महिला पात्र असतील त्यांनाच हे पैसे फेब्रुवारीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे, थांबतो. Thank you.